जय श्री स्वामी समर्थ. पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. या ठ या बहिणी ठरणार अपात्र. का ठरणार अपात्र, याच्या मागचं कारण काय आहे, संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या लाडक्या बहिणी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची काय अपडेट आहे, या बहिणी ठरणार अपात्र. का ठरणार अपात्र? तर जेव्हा लाडकी बहीण योजना एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली, त्या रोजी सरकारने ठरवलं, म्हणजेच आपले माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठरवलं की एक जुलै दोन हजार रोजी दोन हजार चोवीस रोजी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत दर महिन्याला पंधराशे रुपये वितरित केले जातील आपल्या खात्यावरती. आत्तापर्यंत माझ्या लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत, अकाउंटवरती भेटलेले आहेत. परंतु इथे इथून पुढे जे तुम्हाला पैसे येणार आहेत त्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही, की पात्र आहात की नाही हे पाहायचं आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, लाडक्या बहिणींनी जेव्हा एक जु एक जुलै दोन हजार चोवीसला फॉर्म भरला तेव्हा आपण एक हमीपत्र लिहून दिलं होतं, आठवतं का? पहा, जर आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस करा. पहा, लाडक्या बहिणीने जे हमीपत्र लिहिलं होतं त्या हमीपत्रामध्ये असं नमूद केलं होतं की माझ्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नाही आहे म्हणून मी या योजनेचा लाभ घेत आहे. परंतु काही लाडक्या बहिणीने असं केलं आहे की अडीच लाखापेक्षा उत्पन्न असून देखील त्या योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणून त्या ते जे पेपर आहेत, ते जे तुमचे हमीपत्र आहेत ते आता रिचेकिंग होणार आहेत, परत चेकिंग करणार आहेत आणि त्यानंतर तुम्ही जर अडीच लाखापेक्षा तुमचं जर उत्पन्न असेल तर ह्या लाडक्या बहिणी इथे अपात्र ठरणार आहात. इथे तुम्हाला जे एकवीसशे रुपये आहेत ते इथून पुढे भेटणार नाही आहेत. पहा, खूप महत्त्वाचे अपडेट. दुसरी महत्त्वाची अपडेट दुसरी महत्त्वाची अपडेट अशी आहे, आपल्या दारात फोर व्हीलर जर उभी असेल तर तुम्ही यासाठी अपात्र महिला ठराल, तुम्हाला इथे या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, लाडकी बहीण योजना या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्या दारात फोर व्हीलर आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसलं पाहिजे. जर असेल तर तुम्ही यासाठी अपात्र ठराल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर संजय गांधी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये, तुम्हाला त्याचे एकवीसशे रुपये भेटणार नाहीये. हा, यापूर्वी तुम्हाला भेटले असतील साडेसात हजार, त्याचा काही इश्यू नाही, परंतु इथून पुढे जे तुम्हाला पैसे भेटणार आहेत ते तुम्हाला पैसे भेटणार नाहीये. तिसरी महत्त्वाची गोष्ट. चौथी चौथी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पहा, लक्ष द्या, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक देखील करून घ्या.
चौथी म्हणजे अजून अपेक्षा लागून राहिल्यात की लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला कधी भेटणार डिसेंबरचे. पहा, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजून ठरलेले नाहीत. पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांची शपथविधी आहे, त्यानंतर मग ठरणार आहेत. त्या म्हणजे ही एकवीसशे रुपयाची प्रोसेस आहे ती अजून लांबीवरती ठेवण्यात आलेली आहे, ती तुम्हाला लगेच भेटणार नाही आहे. परंतु कालच्या ज्या न्यूज पाहिल्या आहे त्या न्यूजमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पंचवीस लाख महिलांना असंच काहीतरी होतं, त्या ठिकाणी पैसे भेटलेले आहेत. म्हणजे जे लहान जिल्हे आहेत, पहा छत्तीस जिल्ह्यांपैकी जे लहान जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधली जी लोकसंख्या आहे त्यांना पहिल्यांदा पैसे वितरित केले जात आहे. तुमचे जर या जिल्ह्यात नाव असेल लहान जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला देखील पैसे भेटले असतील, भेटले असतील तर येस करा, नसेल भेटले तर नो करा. ही आहे महत्त्वाची अपडेट. पहा, खूप महत्त्वाचे असे अपडेट आहेत, लक्ष ठेवा काळजीपूर्वक. तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या गोष्टी तुम्हाला नसल्या पाहिजेत. फोर व्हीलर नसले पाहिजे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसलं पाहिजे, शेतीच्या जी आहे ट्रॅक्टर वगैरे त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या जर गाड्या फोर व्हीलर स्विफ्ट वगैरे असतील तर ह्या इथे चालणार नाही, तुम्ही तिथं अपात्र ठराल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही म्हण काही महिलांचं असं म्हणणं आहे की आमच्या बँकेत पैसे क्रेडिट झाले, परंतु आता सांगतात की ही बँक चालणार नाही, ती बँक चालणार नाही. तुम्हाला ऑलरेडी पैसे आलेले आहेत, तुम्हाला घाबरायचं टेन्शन नाही आहे, तुम्हाला पैसे येणार, काही इश्यू नाही आहे. कोणतीही बँक वगैरे काही नाही, सर्व बँका चालणार आहेत, लक्षात ठेवा. अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय.